सावनेर येथे नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी त्या परिसरातील आमदार आशिष देशमुख यांनी नुकतेच काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये सामील झालेल्या वाळू माफियांबद्दल नाराजी व्यक्त केली आणि निवडणुकीच्या आधी त्यांना पक्षातून काढून टाका, अन्यथा आंदोलनाची धमकी दिल्याने उद्भवलेल्या परिस्थितीतून भाजपाला धक्काच बसला. कार्यक्रमाला उपस्थित असलेले नागपूर काटोल जिल्हा भाजपा अध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी तातडीने पत्रकार परिषद घेतली आणि नरेंद्र पिंपळे आणि अमित रॉय यांच्यासह इतर व्यक्ती भाजपात प्रवेश केलेल्या सदस्यत्वांची हकालपट्टी जाहीर केली. त्यांनी सांगितले की जिल्हाध्यक्ष म्हणून नरेंद्र पिंपळे आणि अमित राय यांना पक्षात प्रवेश देण्याचा निर्णय त्यांच्या स्वतःचा होता, तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रकरणात कोणताही हस्तक्षेप नसल्याचे मान्य केले नाही. आम्ही त्यांच्या कोराडी येथील कार्यालयाला भेट दिली आणि त्यांनी नरेंद्र पिंपळे, अमित राय आणि इतर शेकडो कार्यकर्त्यांना पक्षाचे वस्त्र देऊन पक्षात स्वागत केले. हा फक्त एक योगायोग आहे. आमदार आशिष देशमुख यांच्या भावनांचा आदर करून त्यांनी नरेंद्र पिंपळे आणि अमित राय यांचा पक्षप्रवेश रद्द करण्यात आले असे पत्र पाठवून भाजपमधील अंतर्गत संघर्ष सोडवण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी मंगेश उराडे, NEWS7 MARATHI, Nagpur.
2 तारखेला होऊ घातलेल्या सावनेर नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या प्रचारासाठी इथे उपस्थित झालेले सन्माननीय डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, आपले भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष मनोहररावजी कुंभारे, उपस्थित असलेले सन्माननीय श्रीकांतजी देशपांडे, उपस्थित असलेले आपल्या भारतीय जनता पार्टी मंगळे साहेब, राजीव गुगल, मंदारजी मंगळे, रामराव मोहाणे, महेशजी तकोले, मधुजी गजबे, उपस्थित असलेल्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवार आणि ज्यांच्या निवडीसाठी आपण सातत्याने अथक असे प्रयत्न करतोय अशा नगराध्यक्ष पदाच्या अतिशय योग्य उमेदवार सन्माननीय संजनाताई मंदार मंगळे. खऱ्या अर्थाने दादारावजी मंगळे, आज आनंदाची गोष्ट आहे की त्यांच्याच घरच्या सौ संजनाताई ह्या भारतीय जनता पार्टीच्या तर्फे सावनेर नगरीच्या भाजपातर्फे नगराध्यक्षाच्या उमेदवार. आणि मी पहिलेही सांगितलं होतं की खऱ्या अर्थाने जेवढे काही सर्व उमेदवार ह्या नगराध्यक्ष पदाकरता उभे आहेत त्यातल्या सर्वात योग्य जर उमेदवार कोणी असतील तर त्या संजनाताई मंगळे नक्कीच. त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांनी इंजिनिअरिंग केलं आहे, MBA केला आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी आपली 1.5 लाख रुपये महिन्याची मेट्रोची नोकरी ही सोडून समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आपलं पहिलं पाऊल त्या निमित्ताने त्या टाकत आहेत. नक्कीच त्यांच्या माध्यमातून एक योग्य नेतृत्व सावनेर नगर परिषदेला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि सावनेर नगरीला जी विकासाची अपेक्षा आहे, आपल्या सर्वांना मिळून जो सावनेर नवनिर्माणचा संकल्प पूर्ण करण्याचा आहे, त्यासाठी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी संजनाताई, संजनाताई आणि संजनाताईच निवडून येतील या दृष्टीने आपल्या सर्व कार्यकर्त्यांना अथक असे प्रयत्न नक्कीच करायचे.
पण विकासाच्या दृष्टीने चहूबाजूने आपला विजन कार्यक्रम नक्कीच तयार आहे आणि त्या माध्यमातून जनतेपर्यंत आपला एजेंडा, आपलं विजन, आपलं सावनेर नवनिर्माणाचा संकल्प हा सर्व कार्यकर्त्यांनी पोहोचावा अशी आजच्या दिवशी विनंती करतो. प्रत्येक घरापर्यंत जाऊन, प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन भारतीय जनता पार्टी सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मागच्या 11 वर्षापासून, मागच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये जो आमूलाग्र बदल विकासाच्या दृष्टीने संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंबहुना प्रत्येकच व्यक्तीच्या आयुष्यामध्ये झाला, ह्या खंबीरपणे, छातीठोकपणे आपल्याला सांगून देण्याची जी करामत आहे ती येणाऱ्या 10 दिवसामध्ये आपल्याला करायचीच आहे आणि ती नक्कीच आपण करू आणि विजय हा देखील आपल्याला आजच्या दिवशी मी सांगू. इथे संपूर्णतः विकासाचा अभाव मागच्या आमदारकीच्या काळाकालमध्ये आपण पाहिला. कुठेतरी फक्त भुलवण्याचं काम, कुठेतरी रंगदारी, दमदाटी, दडपशाहीचं राजकारण, कुठेतरी अवैध धंद्याला समोर आणण्याच्या दृष्टीने, अवैध लोकांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने त्यांची भूमिका होती. आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कारकिर्दीला नाकारण्यामध्ये त्यांनी जे देवाचे साठे लोट जे त्यांचं होतं ते मग ते रेती माफियावाल्यांसोबत असेल, ते मग सट्ट्या पट्ट्यावाल्यांसोबत असेल, ते मग इथे वसुलीचं कारभार चालवण्याचं काम असेल, त्यांच्या विरोधामध्ये कौल मागच्या वर्षी या सावनेर विधानसभेच्या लोकांनी आणि विशेष करून सावनेर नगरीच्या सर्व लोकांनी दिलेला आहे. हे आपल्याला शेवटी विसरून चालणार नाही. आणि म्हणून आज जर आपल्याच पक्षामध्ये अशा प्रकारचे लोक येणार असतील, आपल्याच पक्षामध्ये रेती माफिया, सट्टे पट्टे चालवणारे लोक येणार असतील तर ती जनता आणि कार्यकर्ते कधी खपवून घेणार नाही, हा विश्वास त्या निमित्ताने आपल्या सर्वांना. म्हणून आम्ही जेव्हा पाहतो की महसूल बुडवणारे लोक जेव्हा महसूल मंत्र्यांसोबत राहतात ते आमच्या मनाला कुठेतरी वेदनादायी ठरतं. महसुली अधिकाऱ्यांवर गाड्या चालवणारे लोक जेव्हा महसूल मंत्र्यांसोबत भारतीय जनता पार्टीचा दुपट्टा घालतात ते आम्हाला सहजासहजी पचेनासं नक्कीच झालं. आणि म्हणून त्यांचा उमेदवार म्हणून आम्ही इथे निवडून आलो आहे या सर्व लोकांच्या विरोधामध्ये लांब बंद झाले असल्यामुळे आणि म्हणून असे हे चुकीचे व्यक्ती, अवैध धंदे करणारे व्यक्ती, त्यांनी हजारो लाखो करोडो रुपयांचा शासनाचा महसूल बुडवला आहे, ज्यांनी सातत्याने गुन्हेगारी प्रवृत्तीला अपनवला आहे, ज्यांचं कित्येक कित्येक क्रिमिनल त्यांच्यावर चार्जेस त्या निमित्ताने आहे, अशा लोकांना जर कोणी इथे प्रवेश घेत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. हे देखील आजच्या दिवशी संपूर्ण सावनेर विधानसभेच्या जनतेला त्यांचा आशिष देशमुख म्हणून सांगतोय.
म्हणून अशा या परिस्थितीमध्ये ज्या लोकांचे प्रवेश त्या निमित्ताने झाले आहे त्यांचं रद्द करण्याचं काम सन्मान्य महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी करावं अशी त्यांना त्या निमित्ताने कळकळीची विनंती करतो. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही या जिल्ह्यामध्ये विकासाचं राजकारण करतोय आणि अशा या राजकारणामध्ये आमच्यावर भरोसा नाही का? का हे लोक अवैध धंदेवाले, रेतीवाले येऊन तुमचा विजय करून देणार आहे? हे खपून घेतलं जाणार येणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या संपूर्ण 2 दिवसामध्ये तुम्ही ह्या संदर्भामध्ये निर्णय घ्या. या संदर्भामधला त्या निमित्ताने माझी उच्चस्थ लोकांसोबत चर्चा करून द्या आणि तोपर्यंत अन्यथा परवाच्या दिवशी महात्मा गांधी पुतळ्याच्या खाली आशिष देशमुख सत्याग्रहाला ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
आज आशिष देशमुखांनी नाराजी व्यक्त केली, तुम्ही प्रवेश घडवून आणले होते ते महसूल मंत्री त्या ठिकाणी त्यांचा हे काय जिल्हा प्रमुख म्हणून काय सांगणार?
नरेंद्र पिंपळे आणि अमित राय यांचा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश जिल्हा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केला होता. याच्यामध्ये माननीय नामदार पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा त्याच्यामध्ये कसलाही त्या ठिकाणी त्यांचा संबंध नाही ना, त्यांच्यामध्ये आशिष बाबूंचा सुद्धा त्याच्यामध्ये संबंध नाही.
कसं नियोजन झालं त्यांच्या पक्षप्रवेशाचं?
आणि आता तुम्ही त्यांचा रद्द करणार का? आमदारांनाच नाराजी व्यक्त केली तर
त्यांना पक्षामधून नरेंद्र पिंपळे आणि अमितजी राय यांना सर्वांना त्या ठिकाणी पक्षामधून निष्कासित केलेला आहे.
तात्काळ
तात्काळ निष्कासित केलेला आहे.
त्या दिवशी आमदारांना विश्वासात न घेता पक्षप्रवेश झाला होता का, अशी नाराजी त्यांची दिसून येत आहे.
पक्षप्रवेश त्या दिवशी त्यांची कल्पना त्यांना सुद्धा नव्हती किंवा माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे त्यांना सुद्धा नव्हती. ते अचानक त्या ठिकाणी आले होते. पण मी त्यावेळेस प्रवेश पहिलेच त्या ठिकाणी घेऊन घेतलेले होते. त्यांना त्याच्याबद्दल कसली त्यांना कल्पना नव्हती.
गैरसमजुतीतून झाला का? पालकमंत्री महोदयांना माहित नव्हतं याचं?
हा, त्यांना कसल्याही त्या ठिकाणी कल्पना सुद्धा नव्हती. त्या गोष्टीसोबत त्यांचा कसलाही त्या ठिकाणी संबंध नाही.
रद्द केला, पक्षप्रवेश रद्द केला.
पक्षप्रवेश त्यांना निष्कासित केला, पक्षप्रवेश रद्द केला आपण.
ते स्वतःहून उत्सुक होते आणि स्थानिक स्तरावरच ठरलं हे त्यांच्या पक्षप्रवेशाचं.
नाही, तो पक्षप्रवेश त्या स्थानिक स्तरावर म्हणजे त्या जिल्हा, मी सांगितलं की जिल्हा भाजपाने त्या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला होता म्हणून.
ठीक आहे.